पुण्यात लोकवस्तीमध्ये तुम्ही बघू शकता लोकवस्ती आणि अगदी बजेटमध्ये कमी दरामध्ये बघायला गेलं फक्त दहा लाखामध्ये एक मजबूत आरसी बांधकामचे घर तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये माहिती असणार आहे. विश्वास ठेवत असाल आणि खरंच तुम्हाला दहा लाखामध्ये घर पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा ठरणारा असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. हे जे बघतात चॅनल ते pune property views channel आहे. आणि एक रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्ही कुठून बघतात मला, पुण्यामधून बघतात, महाराष्ट्रामधून बघतात का इंडियाच्या कुठं राज्यामधून बघतात, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा किंवा इंडियाच्या बाहेरून बघतात तर प्लीज करा मेसेज. कारण की इथं पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर एक एक तंतोतंतोची माहिती आपल्यासाठी नेहमी आपण इथं आणत असतो. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुम्ही स्टार्टिंगला जो टायटल आणि जे दहा लाखामध्ये इंडिपेंडंट रो हाऊस आणि गरीबाच्या बंगल्यासाठी बोललो मी, तर तो इथंच होणार आहे. तुम्ही बघू शकता हे प्लॉटिंग आहे, हे जे प्लॉटिंग आहे. आता इकडे जे प्रोसेस असणार आहे तो कसा असणार आहे, काय असणार आहे, तर थोडासा वेळ काढून, थोडासा धीर काढून माझा हा जो व्हिडिओ आहे हे प्लीज बघायचं, सोडायचं नाही. बघा इथं बघण्याचे काही पैसे द्यायची गरज नाहीये, काय फालतू एंटरटेनमेंट इथं नाही आहे. इथं जे असणार आहे तर तुमच्यासाठी खरी सत्य माहिती असणार आहे. आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर एक एक तंतोतंतोची माहिती डिटेल जागेबद्दल, घराबद्दल सगळी काय आपण देतो इथं. आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर लोकांना फक्त दहा लाखामध्ये एक इंडिपेंडंट चारशे स्क्वेअर फीटचे आरसी बांधकाम असलेले घर ते भेटू राहिलेले. बघा इथं आपण काय खोट बोलत नाही मंडळी. आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर रिअल इस्टेटची बरीचशी अशी माहिती जी भेटती ते लोक स्वतः बोलतात. आज लोक विचारून राहिलेले बिल्डरला किंवा डेव्हलपरला की खरेदी खत आहे का नाही, सात बारा आहे का नाही, संमतीपत्र आहे का नाही, हे सगळं समोरच्याला प्रश्न करतात. कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे व्हिडिओ बघूनच सगळं काही कळतो की ऍग्रिकल्चर जागा कशाला बोलतात, एन ए प्लॉट कशाला बोलतात, बरोबर ना. पण तुम्हाला जे जाणून घ्यायचे की हे दहा लाखाचे घर कसे काय होणार आहे, तर आधी तुम्हाला जे आहे आणि हे घर कुठं आहे, हे प्लॉट कुठं आहे ते सगळं जाणून घ्यायचं ना. तर सांगू मंडळी, आता बोलायला काय बोलू मी? तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ नाही बघितले, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, ते पण व्हिडिओ बघायचे आणि जे मी माहिती देतो आपल्याला ती पण तुम्ही बघू शकतात. मंडळी, मी तुम्हाला नेहमी सत्य आणि खरंच बोलत असतो, बनावटी काही स्क्रिप्ट वगैरे वाचत नाही मी. मला असं वाटतं की तुमचा घर व्हावं, कारण की आज पुण्या पुण्यामध्ये आज पुण्यामध्ये दहा लाखामध्ये कोण घर देतो का? अरे भेटन, दहा लाखामध्ये भेटन. किती स्क्वेअर फीटचं भेटन? कमेंट बॉक्स मध्ये मेसेज करा मला. पण आम्ही तुम्हाला देणार आहे एक हजार स्क्वेअर फीटची जागा देणार आहे, चारशे स्क्वेअर फीटचा आरसी बैठी घरचा बांधकाम देणार आहे, सोबत खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं भेटणार आहे. नुसतं घर नाही विकणार आहे, तुम्हाला एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे इथं. मंडळी बघा, प्लॉट बद्दल मी बोललो तर तुम्हाला स्टार्टिंगला पहिला जे आहे टोकन घेऊन तुम्हाला प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. तुम्ही साडेतीन लाखाचा खरेदी करा किंवा साडेचार लाखाचा खरेदी करा किंवा साडेपाच लाखाचा प्लॉट तुम्ही आधी खरेदी करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही बोलू शकता की आम्हाला घर बांधवायचं. आता जे काय असणार आहे पंधराशे किंवा सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या रेटने तुमचं कंस्ट्रक्शन बांधकाम केलं जाईल. त्या पंधराशे सोळाशे स्क्वेअर फीटच्या रेटने जे काय असणार आहे कंस्ट्रक्शन ते तुमचं आरसी बांधकाम, त्याच्यामध्ये तुमची वायरिंग येणार, प्लंबिंग येणार, नळाची फिटिंग येणार, प्लंबिंग म्हणजे सगळं काही जे काय लागणार आपल्याला, कुलूप सुद्धा येणार, लॉक सुद्धा येणार, त्याची चाबी सुद्धा येणार आहे. ओके, तर मंडळी बघायला गेलं आज pune property views वर एवढे चेंजेस झालेले आहे. प्रॉपर्टीची डिटेल वगैरे माहिती वगैरे आपण वेगवेगळे प्लॉट पण तुमच्यासाठी आणत असतो. तुम्हाला नगर रोडला बघायचं असेल किंवा तुम्हाला शिक्रापूरला प्लॉट बघायचा असेल, तुमचा कवा एकदमच कमी बजेट आहे म्हणजे चार लाख तीस हजाराचा बजेट आहे. आता तीस हजारामध्ये काय असणार आहे नगर रोडला, तर तुम्हाला ते शिक्रापूरचे इथं कासारी फाट्याचे इथं एकदम अगदी जवळ तिकडं तुमच्यासाठी रेसिडेन्शियल झोन म्हणून प्लॉट असणार आहे. आता ते प्लॉट मला असं वाटतं की तुम्ही तिकडं घर बनवावं. आता बरेचसे लोकांनी खरेदी केले, ते म्हटले आम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून खरेदी केलेले, ते पण प्लॉट तुम्ही खरेदी करू शकता. मग ते झालं पाच लाख तीस वाले, ते नका विसरा. पाच लाख तीस वाल्याला विसरायची गरज नाहीये. हायवे पासून, नगर हायवे पासून एक किलोमीटर, फक्त एक किलोमीटर एवढं अगदी रोड टच जवळ आहे. फक्त पाच लाख तीस हजार. त्याच्यामध्ये खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं काही तुम्हाला क्लिअर क्लिअर भेटणार आहे. मंडळी आज बघायला गेलं पुण्यामध्ये टू व्हीलर पार्किंग लावायची चोरी झालेली आहे. एवढं म्हणजे गजबजलेलं पुणे, एवढं जाम झालेले आहे, कारण की एवढं म्हणजे एवढी परेशानी झालेली आहे की माणूस श्वास श्वासोश्वास घेऊ शकत नाही. पण आज आपल्याकडं एक न- जे शिक्रापूर जे आहे तर अ, आपल्या पुणे स्टेशन पासून एक चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. बघायला गेलं तर तिथपर्यंत तर माणूस जाऊन राहू शकतो ना. मंडळी, मी तुम्हाला आता सांगतो, तुम्हाला कवा हे यवतचे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल, यवतला तुम्हाला दहा लाखामध्ये इंडिपेंडंट घर तुमचं आरसी बांधकामाचं बसवायचं असेल तर तुम्ही खाली नंबर दिलेला शाहिद भाऊचा किंवा माझा नंबर सुद्धा दिलेला आहे बघा. कॉल करण्यामध्ये हे नाहीये, काही परेशानी नाही, पण कॉल करू नका, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. कारण की तुमच्यासाठी दोन ऑप्शन आलेले, शिक्रापूरचं एक ऑप्शन आहे आणि यवतचं एक ऑप्शन आहे. आता तुम्ही बोलू शकता तिकडं की आम्हाला यवतचे जे साडेतीन किंवा साडेचार किंवा साडेपाच लाखचे प्लॉटचा टोकन द्यायचा. टोकन किती द्यायचं? फक्त दहा हजार रुपयाचा टोकन आपल्याला द्यायचं आहे. दहा हजार रुपयाचा टोकन दिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्लॉटचं समजा लेआउट, तुमचा हप्ता किती असणार आहे, डाऊन पेमेंट किती असणार आहे आणि खरेदी खत कसं काय. आता टोकन का द्यायचं की तुम्ही दहा हजार रुपये दिलं, पाठीमागं पण सांगितलं होतं, ताईंनी दिलं, दादांनी दिलं, मामांनी दिलं, असे अकरा मेंबर होणार तर तुमचं खरेदी खत सात बारा संमतीपत्र होणार आहे. आता हे जे आहे तर तुम्हाला अर्ध ते विना व्याजनी तुम्हाला जे साडेतीनचा असणार तर तिकडे तुम्हाला अर्ध डाऊन पेमेंट करायचं फिफ्टी पर्सेंट, आणि फिफ्टी पर्सेंट जे आहे सुलभ हप्ता असणार ई एम आयचा, ते पण तुम्हाला कसं आरामशीर तुम्हाला पेड करायचं आणि त्याला व्याज वगैरे दर वगैरे नाही. तसंच साडेचार साडेपाच असा असणार आहे. तर मंडळी, मी एकच बोलणार आहे की ट्रस्ट भरोसा आपल्या जागेवर आहे, पण पेपर जिथं बघतात तुम्ही ते क्लिअर असतात, बरोबर ना मंडळी? तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की तुम्ही ह्या प्लॉटला व्हिजिट करा आणि टोकन घेऊन डायरेक्टली शाहिद भाऊला फोन करा की आम्हाला हे यवतचे प्लॉट बघायचे. तर भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.